हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा यात अलंकारिक शब्दांचा घटक अभ्यासणार आहोत. अलंकारिक शब्द व त्यावरून विचारण्यात येणारे प्रश्न कशा पद्धतीने असतात ते आज आपण पाहूया. उदाहरण घ्यायचं झालं तर सूर्यवंशी. सूर्यवंशी हे काही आडनाव आहे का इथे? तर नाही, तो एक अलंकारिक शब्द आहे. सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. ताटाखालचे मांजर म्हणजे ताटाखाली खरोखर मांजर आहे का? तर नाही, दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. नंतर देव माणूस, भगीरथ प्रयत्न, उंटावरचा शहाणा या शब्दांना एक विशिष्ट अर्थ आहे आणि हे शब्द अलंकारिक शब्द म्हणून आपण वापरत असतो. तर या शब्दांवरून कशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात येतात ते पाहूया. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांसाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ताटाखालचे मांजर या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? आता तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा, होला हो म्हणणारा, दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. तर उत्तर आहे तिसरं, दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. पुढचं आहे, देव माणूस या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? अत्यंत मूर्ख माणूस, अत्यंत सज्जन माणूस, अत्यंत उदार माणूस, अत्यंत कपटी माणूस. देव माणूस या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे अत्यंत सज्जन माणूस. पुढचा आहे, भगीरथ प्रयत्न या अलंकारिक शब्दाचा अर्थ लिहा. कधीही न बदलणारे, केवळ आभास, दुर्मिळ वस्तू, आटोकाट प्रयत्न. भगीरथ प्रयत्न याचा अर्थ आहे आटोकाट प्रयत्न, म्हणजे चौथा पर्याय बरोबर आहे. कुंभकर्ण या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? कर्णाचा अवतार, कुंभाच्या आकाराचा, कर्णफुले, अतिशय झोपाळू. उत्तर आहे अतिशय झोपाळू, चौथा पर्याय बरोबर आहे. शकुनी मामा या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? कपटी मनुष्य, शकूचा मामा, उदार मनुष्य, संशयी मनुष्य. उत्तर आहे कपटी मनुष्य, पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी अलंकारिक शब्द व त्याच्या अर्थाची चुकीची जोडी निवडा. आता इथे तुम्हाला चुकीची जोडी निवडायची आहे. अक्षरशत्रू निरक्षर, उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू, ओणामा सुरुवात, मंथरा दयाळू स्त्री. यात चौथा पर्याय चुकीचा आहे, म्हणजे तो आपल्याला लिहायचा आहे पर्याय बरोबर म्हणून, कारण मंथरा ही दयाळू स्त्री आहे का? तर नाही, ही चुकीची जोडी आहे, म्हणून चौथा पर्याय लिहायचा आहे. अकलेचा कांदा अक्कल असलेला मनुष्य, खडाजंगी मोठे भांडण, वाटाण्याच्या अक्षता नकार, उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा. या चारपैकी पहिली जोडी ही चुकीची आहे. अकलेचा कांदा अक्कल असलेला मनुष्य, अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख मनुष्य.
पुढचा आहे श्री गणेशा म्हणजे प्रारंभ, रामबाण औषध, गुणकारी औषध, गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा, सूर्यवंशी, सूर्याच्या वंशातील. तर यात चौथी जोडी चुकीची आहे, म्हणून चौथा पर्याय लिहायचा आहे. पुढचा आहे दगडावरची रेघ, कधीही न बदलणारे, भाकडकथा, रहस्यकथा, लंकेची पार्वती, अत्यंत गरीब स्त्री, गर्भश्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. यात दुसरा पर्याय हा चुकीचा आहे, म्हणून 2 हे उत्तर बरोबर आहे इथे. पाचवा प्रश्न त्यातला अष्टपैलू, सर्वगुण संपन्न, पिकले पान, वृद्ध व्यक्ती, खडाष्टक, आठवा खडा, श्री गणेशा प्रारंभ. तर इथे तिसरी जोडी चुकीची आहे. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण, पण इथे काय दिलेलं आहे? आठवा खडा, म्हणून 3 हा पर्याय लिहायचा आहे तुम्ही. प्रश्न तिसरा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांच्या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखून त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. मी तुझी निरर्थक बडबड ऐकायला आलेली नाही. पर्याय दिलेले आहेत खडाजंगी, चरपटपंजरी, खडाष्टक, भाकडकथा. तर उत्तर आहे चरपटपंजरी, म्हणजे दुसरा पर्याय तुम्ही त्याला गोल करायचा आहे. आमचा प्रथमेश अतिशय झोपाळू आहे. पर्याय दिलेले आहेत कुंभकर्ण, लंबकर्ण, सूर्यवंशी, कळीचा नारद. तर आमचा प्रथमेश अतिशय झोपाळू आहे म्हणजे कुंभकर्ण आहे, म्हणून पहिल्या पर्यायाला गोल करायचं आहे तुम्ही. पुढचा आहे सौरभ म्हणजे कळ लावणारा आहे. यात पर्याय दिलेले आहेत गुळाचा गणपती, शकुनी मामा, कळीचा नारद, कर्णाचा अवतार. तर उत्तर आहे तिसरा पर्याय कळीचा नारद. पुढचा आहे तो कपटी मनुष्य आहे. पर्याय आहेत शकुनी मामा, वामनमूर्ती, जमदग्नीचा अवतार आणि पाताळ यंत्री. तर यात शकुनी मामा म्हणजे कपटी मनुष्य, तर पहिला पर्याय तुम्ही त्याला गोल करायचा आहे. पुढचा आहे ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळविण्याकरिता सौम्याने आटोकाट प्रयत्न केले. पर्याय दिलेले आहेत अष्टपैलू, भगीरथ प्रयत्न, वाहती गंगा, भीष्म प्रतिज्ञा. तर दुसरा पर्याय येथे बरोबर आहे, म्हणून दुसऱ्या पर्यायाला गोल करायचा आहे. प्रश्न चौथा, पुढील प्रत्येक प्रश्नातील अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. उदार मनुष्य. पर्याय आहेत नारद मुनी, शकुनी मामा, कुंभकर्ण, कर्णाचा अवतार. तर चौथा पर्याय बरोबर आहे, म्हणून चौथ्या पर्यायाला तुम्ही गोल करायचं आहे. पुढचा आहे वृद्ध व्यक्ती. पर्याय दिलेला आहे देव माणूस, पिकले पान, शकुनी मामा, सूर्यवंशी. वृद्ध व्यक्ती म्हणजे पिकले पान, म्हणून पहिल्या पर्यायाला गोल करायचं आहे. तिसरं आहे अत्यंत गरीब स्त्री, लंकेची पार्वती, कैकेयी, गावभवानी, शूर्पणखा.
पहिला पर्याय बरोबर आहे, लंकेची पार्वती, म्हणून पहिल्या पर्यायाला गोल करायचं आहे. जीव धोक्यात घालणारे काम, मारुतीची शेपूट, धोपट मार्ग, सुळावरची पोळी, कर्दन काळ. तर इथे तिसरा पर्याय हा काय आहे? बरोबर आहे, म्हणून तिसऱ्या पर्यायाला गोल करायचं आहे तुम्ही. संकुचित वृत्तीचा, पाताळ यंत्री, नवकोट नारायण, कळीचा नारद, कूपमंडूक. संकुचित वृत्तीचा म्हणजे कूपमंडूक, म्हणून चौथा पर्याय त्याला गोल करायचा आहे तुम्ही. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अशा पद्धतीने आज आपण अलंकारिक शब्दांवरील विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. आता पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे ती अवश्य पहा. धन्यवाद.